Welcome YouTube family. तर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आणि काय झालं, लाईट नाही आहे गावात, लाईटीचा आणखीन एकदा प्रॉब्लेम झालेला आहे, डी पी आणखीन एकदा जळालेला आहे. तर त्यामुळं मी काय केलं, मोबाईल चार्जिंगला पण लावायचा होता, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, त्यामुळं आलो मी ऊसतोडीच्या ठिकाणी, मोबाईल लावला गावामध्ये चार्जिंगला आणि एकटंच येऊन ऊस तोडायला लागलो. तर हे बघा पात कुठून कुठपर्यंत आणले, लय लांब. ते मागं एक झाड दिसतंय का तुम्हाला? झाडसुद्धा दिसाना गेले तुम्हाला. तिथून लय लांबून ते पात मी इथपर्यंत आलो आहे. तर आता वाजलेत नऊ वाजून थोडंसं टायमिंग आणखीन जास्त झालेलं आहे. तर आणखीन लोक काही रानात आलेले नाही आहे. तर आपण पात एवढी पुढं केलेली आहे, आनंद होतोय मला आज. कारण का आता मी मोबाईल पण आणला चार्जिंग होऊन जाऊन काढून मोबाईल. तर आता मला आनंद या गोष्टीच होतोय की अरे त्यांना इथपर्यंत येऊपर्यंत मी सहज पात लावून निवांत बसणार, व्हिडिओ काढणार मस्तमध्ये, आणि एखाद्या वेळेस लाईव्हवरती पण येणार जमलं तर. पण काय सांगता येतं, जमल नाही येईल नाही येईल ते काय सांगता येत नाही, कारण मोबाईल चार्जिंग वगैरे पण नाही आहे ना, टिकून टिकून चार्जिंग स ठेवावी लागेल मला, चार्जिंग वेस्ट करून जमणार नाही. त्यामुळं तर मी रात्री लाईव्हवरती पण नाही आलो. तर ऊसतोडी हा एक जीवन खूप म्हणजे हा या कामामध्ये ऊसतोडीच्या खूप लय आपदा असते, लय आपदा असते, पण यातूनच कसा आनंद घ्यायचा ते घेत राहायचा. आणि आनंद पण घेतातच सगळेच जण घेतात, कारण कसं आहे, काम जरी असलं तर त्या कामात आवड काढायची असते आणि आपली सवड पण काढायची असते. तर आवड आणि सवड, आवड म्हणजे मला यू यूट्यूबला व्हिडिओ बनवणं आवडतं, तर त्यासाठी मी थोडीशी सवड काढून व्हिडिओ वगैरे बनवतो. तर तसंच आता ते बघा किती लांब आहे, किती लांब, मी मोळ्यासुद्धा बांधून घेतलेत. हे बघा एवढंसं वाडा रेडीसाठी काढलोय, आणखीन काढायचं आहेच वाडा. तर लय लांब आहे, लय लांब. ते पात तुम्हाला दिसत नसेल, कोपराच दिसायला गेले, कारण हे लांबीची पात होती. तर इथपर्यंत आलोय बघा, लय आनंद होतोय मला. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू पाहत राहा, तुमचा असाच प्रेम माझ्यावरती कायम असू द्या. धन्यवाद. आणि हो, माझी तब्येत वगैरे ठीक आहे, फक्त आणि फक्त मला सर्दी आहे थोडीशी, सर्दी जास्त झाली आहे मला. म्हणजे कसं सध्याला गारवा पण खूप आहे, पाण्यात पण बदल होते. कॅन्ड पाण्याचा भरून आणला होता मी, हे बघा हे कॅन्ड प्या पाण्याचा भरून आणलाय, तर तेच मी थोडं थोडंसं प्यायला लागलो आहे, कारण इथला पाणीच पिणार नाही मी, कारण त्या पाण्यानं मला लय सर्दी व्हायला लागलेली आहे. तर धन्यवाद, व्हिडिओ असाच कंटिन्यू पाहत राहा. आता वाजलेत साडेबारा. लोकांनी पाती आणल्या इकडून समोरून असं, म्हणजे हे बघा इकडून असं आणलं, तर आपली एवढीशी राहिली आता इथून ते दिसतंय ना पुढं बांध, तेवढंसं राहिलंय. आणि यांचं आता शिकी इथं आलेत, हे बघा, हे बघा यांना हे सरळ तोडीत न्यायचंय. ते बीळ दिसतंय ना, ते बीळ म्हणजे असं एक दोन सऱ्या तोडलेल्या, त्या आपण तोडल्यात ते दोन सऱ्या. तर आता आपलं ही एक मुळी राहिली इथे, आणि हे बघा एवढंसं बाकी यांनी समोरून आणलं. म्हणजे यांनी काय केली आयडिया, यांनी असं आणलं तोडीत इकडून उलट्या साईडनं, आपण उलट्या साईडनं आलतो. तर आता एवढंसं तोडायचं आणि मग बसणार मी झाडाखाली थोडा वेळ.
नाहीतर मग हळूहळू तोडणार, म्हणजे कसं दुसऱ्यासमोर जाता कामा नाही. पाणी वगैरे पेलो नाही मी, पान वगैरे खाल्ला होता. लय ऊन लागायलंय आज, एवढं ऊन आहे ना भरपूर, म्हणजे खूपच ऊन आहे. एवढं धगायला हवा सुद्धा लागायला गेली, खूपच म्हणजे खूपच गरम व्हायला लागले. तर काही जण एवढंसं तोडलंय त्यांनी, हे बघा इथून एवढं आणलंय यांनी, आपली लागत आली आहे. आणि ते बीळ, हां ते बघा तिथं तो जो टी शर्टवाला पोरगा तोडतोय त्याच्या साईडनं दोन सऱ्या लागलेल्या त्या आपल्या आहेत त्या. म्हणजे पात लय लांब होती, भरपूर लांब, खूपच लांब, म्हणजे खूपच लांब. अजून लय लांब आहे समोर ते, भरपूर असं लांब. पण आपण वाचलो, सकाळी लवकर आलो, सावलीत तोडला. आता तर काही दम निघाना गेलाय. आता पाणी वगैरे पिणार आहे मी, पान वगैरे खाल्लंय, सगळं तोंड कडू झालंय. पाणी पितो आणि मग तोडतो. एवढी एक मुळी तोडून टाकतो, मग पाणी प्याय बसतो. हे बघा एवढी एक मुळी राहिली हो. हे बघा हे दोन चार ऊस एवढं तोडून टाकतो पहिल्यांदा, मग पाणी पितो. बाबा बा लय ऊन म्हणजे लयच ऊन, असलं धकायलंय र भैयानो, दादांनो, ताईनो, भरपूर असं धगाटा सुटलाय. एवढं गरम होतंय ना की बास, भरपूर असं ऊन लागायलंय. हे बघा लोकांनी समोरून असं उलटं आणलंय. लय पात लांब आहे, लय लांब. माझं ते झाड दिसतंय का पुढं एक बिगर पाल्याचा, त्या झाडापाशी पाते आहेत. म्हणजे हे लोक आता अर्ध्यात आलेत, आपलं राहिलंय थोडं. हे बघा आपलं हे थोडं राहिलंय, हे तोडणार आता मी. आता पाणी पेलो, हे काय कॅन पाण्याचं पण असं झालं. मी हे लोक इकडून तोडत तोडत आले का थकलेले होते, लय ऊन लागायले, कॅन्डच पार केला. पण कसं आहे, पाण्याला नाही म्हणून चालत नसतंय ना, कधी पण भुकेल्यांची भूक भागावी आणि तहानलेल्यांची तहान भागवावी. मग दिला मी सर्वांनाच पाणी, पेलं सर्वांनी पाणी आता बसून तिथे. मग आता कॅन तर रिकामा झालाय, नंतर आणूया दुपारी आता पाणी. पावणे एक वाजलेले आहेत आणि हा व्हिडिओ मी आत्ताच लवकरच अपलोड करणार आहे. तर धन्यवाद, तुमचा सपोर्ट असू द्या. बघा कशी मेहनत चालू आहे हो, कसलं ऊन लागायले असल्या ऊन. अरे रे रे, म्हणजे कॅमेरा झूम केला होता वाटतं बहुतेक मी, तर या व्हिडिओमध्ये माझा तोंड खूपच मोठा दिसला असेल, तेवढं घ्या बरं समजून. हे काय झूम केलेलं होतं, म्हणजे मी खूपच जवळ दिसलो असेल तुम्हाला कदाचित. तर असू द्या, घ्या तेवढं समजून. काय सुधरत नाही हो कामात. हा एक आमचा पाहुणा आहे, लईच मागं राहिला आहे हा. तोडावं लागेल सगळ्यांनाच, तोडू लागावं लागतंय, नाहीतर मग ते नंतर आपल्याला तोडू लागत नाहीत, असं असतंय. तर कोण आता मोळ्या बांधायले, कोण बसायले, कोण तोडायले, आणि माझ्यासारखे कामचोर. ही काय मी मोळ्या वगैरे बांधून घेतल्यात. हे बघा इथून तिथून मी मोळी ठेवलीच नाही, मी जवाच्या तवाच बांधलोय मोळ्या. काहींनी बघा अशा सुट्ट्याच मोळ्या फेकलेल्या आहेत, ते बांधलेलंच नाही आणखीन त्यांनी.